मित्र, कुठून आलाय?
कोराला.
आपल्या बैलाचं नाव काय?
वजीर.
पैरा कोणी आज?
रुद्र आहे.
कितव्या गटाला गाडी?
26.
नक्कीच बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, इकडे समोरच बघू शकता, घरचा साज आहे. कोण आहे मित्र पैरा याला यांना आज?
घरचीच गाडी आहे.
मथुर आणि दसऱ्या. कितव्या गटाला आहे गाडी?
23.
बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, बघू शकता, मथुर ना दसऱ्या. काका नमस्कार, कुठून आलेत?
नमस्कार, सातारावरून.
सातारून. कोणता नंदी आणल्यात?
बाजीन वागऱ्या.
घरची गाडी का?
हा, घरची गाडी.
कितव्या गटाला आहे गाडी?
गाडी नवव्या गटात आहे.
नक्कीच बेस्ट ऑफ लक.
हा, धन्यवाद.
नमस्कार काका.
नमस्कार.
कुठून आलेत?
मुरबाड भोरले.
कोणकोणते बैल आणलेत?
सर्किट, चिक्या आणि तीन बैल उतरतात.
कितव्या गटाला गाड्या आहेत?
सहाव्या गटाला सहावा तास.
नक्कीच बेस्ट ऑफ लक.
धन्यवाद.
मित्रांनो, शिवलेकरांचा हरण्या पण आला इकडे. हा त्याला पायरा आहे. नमस्कार काका.
नमस्कार.
कुठून आलेत?
पनवेलवरून.
कोणकोणते नंदी आणलेत?
एक चेतक आणि रत्ने.
कितव्या गटाला गाडी?
28 नंबर.
नक्कीच बेस्ट ऑफ लक. कुठून आले मित्र? कोणकोणते नंदी नंदी आणलेत? कितव्या गटाला गाडी? Best of luck. नमस्कार मित्रा.
बोला ना.
कुठून आलेत?
वावलोली, कर्जत.
कोणकोणते नंदी आणलेत?
हा बाजी माझा घरचा बैल आहे. तो इथले भिलवल्याचे बैल आहेत ना, याला पायरा पलीकडचा आहे. तो जेजुरीशी आणला आज.
कितव्या गटाला गाडी?
10व्या गटाला आहे, दुसऱ्या तासाला आहे.
नक्कीच best of luck.
Thank you.
मित्रांनो, समोरच बघू शकता, चांगले असे नंदी आलेत. नमस्कार मित्रा.
नमस्कार.
कुठून आलाय?
खोपोली, चिंचवली.
कोणता नंदी?
चिंचवलीचं सर्जा.
पायरा कोणी आज?
आज भिवंडीकरांचा, आमनेकरांचा जादू.
कितव्या गटाला गाडी?
49.
नक्कीच best of luck.
Thank you.
मित्र, कुठून आलाय? मित्र, कुठून आलाय?
खामकर.
कोणता नंदी?
हा जुन्या ना तो मने.
कितव्या गटाला गाडी?
गट का माहीत नाही, पण आहे.
नक्कीच बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, आंबेटेंबेकरांचा घरचा साज. मित्रांनो, समोरच बघू शकता, मान भारत केसरी हरण्या पण आलाय मैदानाला. फाटी दाखवायला गेलाय बैल. हरण्याचे जिंकलेल थार पण आले. मित्रांनो, नियोजन वगैरे बघू शकता, मान भारत केसरी. मित्रांनो, समोरच बघू शकता, शुगर बदलापूरकरांचा आणि योगी घरचा साज मित्रांनो पळणार आहे आज गटाला. शुगर ना योगीची गाडी. मित्र, कुठून आलाय?
पनवेल.
कोणकोणत्या नंदी आणल्यात?
म्हणजे आपला हा 25 दुंदऱ्याचा आणि हा सर्जा वलपाल्याचा.
कितव्या गटाला गाडी?
गाडी 16मध्ये आहे.
Best of luck.
धन्यवाद.
मित्रांनो, पक्ष आणि तेज आहे. किती वेळ गटाला गाडी आहे मित्र? नक्कीच बेस्ट ऑफ लक. मित्रांनो, बघू शकता इकडे पाणी वगैरे करायचा घेतलाय. काका नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत?
वडप्यावरून, भिवंडी.
कोणकोणत्या नंदी आणलेत?
नखरे आणि रायबा.
कितव्या गटाला गाडी?
8 नंबर गट आहे, तास नंबर 5.
बेस्ट ऑफ लक नक्कीच.
Thank you.
बाबू कुठून आलाय?
वडपेशन.
कोणकोणत्या नंदी आणलेत तू?
ना सर.
हा, कसा असतो घरी नियोजन कसा असतो बैलांचा?
सांग.
नक्कीच. मित्रांनो, बघू शकता छोटासा आपला गोलू गाडा मालक आहे. नाद बघू शकता कसा एकदम रुबाबामध्ये बैल वगैरे धरतो. नक्कीच त्यांची फॅमिली आली इकडे मित्रांनो सर्व.
Thank you.